शिकणे. आपलं मन कंजूस नाही पाहिजे, आनंदाने आपण दान केलं पाहिजे, ते शिकलं पाहिजे. लोकांनी त्यांच्यासमोर हात पुढे करावा आणि त्याने सर्व दान द्यावे अशी योग्यता त्यांच्या अंगी आली पाहिजे. आपण कंजूसपणातून दूर राहिलं पाहिजे, सहज दान केलं पाहिजे, अशी योग्यता आपल्या अंगी आली पाहिजे. प्रज्ञारूपी म्हणजे जागृत बुद्धीने सौभाग्याने संपन्न होणे म्हणजे काय? तुला माहित आहे की ज्या गृहस्थाचे मन हावरेपणा, लोभ, द्वेष, आळस, तंद्री, अनवधान, धांदल आणि शकीखोरपणा हे मनात कलंक आहे. हावरेपणा, लोभ आहे, द्वेष, आळस आहे, तंद्री आहे, अधान आहे, धांदल आहे, शकीखोरपणा आहे, हे मनात कलंक आहे. जो गृहस्थ हा मानसिक कलंकावर मुक्त होतो त्याला थोर आणि भरपूर प्रज्ञा लाभते. दोषरहित अशा प्रज्ञेने ज्याची दृष्टी स्वच्छ होते तो पूर्ण ज्ञानी होतो. म्हणजे आपण आपल्या मनामध्ये असं कधीच आळस नाही, तंद्री नाही पाहिजे, लोभ द्वेष नाही पाहिजे, शकीखोरपणा नाही पाहिजे. आपण स्वच्छ दृष्टी स्वच्छ ठेवली पाहिजे, तो ज्ञानी होतो. अशा रीतीने सन्मार्गाने, न्यायाने, थोर परिश्रमाने, मनगटाच्या जोरावर, निरळच्या घामावर संपत्ती कमावणे ही धन्यता मानण्याजोगी गोष्ट आहे. असा सद्गृहस्थ स्वतःला सुखी आनंदी करतो आणि सदैव सुख समाधान भोगतो. त्याप्रमाणेच आपले आईबाप, पत्नी, मुलेबाळे, सेवक, कर्मचारी, कामकरी, मित्र, सहचारी यांना सुखी आणि आनंदी करतो आणि त्यांना सदैव सुखात ठेवतो. असा मनुष्य असते जो मेहनतीने कमावतो, घामानं, निराच्या घामावर संपत्ती कमावतो, तो सर्वांना सुखी करत असतो, त्यालाही सुख प्राप्त होते. गृहस्थासाठी विनय या विषयावरील बुद्धाचे विचार सियाल स्वाद सुत्तात अंतर्भूत झाले आहेत. एकदा भगवान राजगृह येथील विडवनातील कलन